नमस्कार शेतकरी मित्रांनो, Digital Shetkari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज 23 june 2024 रविवार. पाहूयात राज्यातील हवामानाविषयीचे आत्ताचे महत्त्वाचे अपडेट्स. त्यापूर्वी जर चॅनल नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. तर मित्रांनो, हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार मुंबई, पुण्यासह विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये पुढील 4 ते 5 दिवस जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. याशिवाय 23 ते 25 june दरम्यान कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये 25 जूनपर्यंत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार. दक्षिण मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार प्रकारे पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच मराठवाडा आणि विदर्भामध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. तर मुंबईत प्रादेशिक हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार आज राज्यातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात अतिवृष्टी तर रत्नागिरी, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यात अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर मित्रांनो, वातावरणामध्ये अचानक बदल झाल्यास आपण आपल्या चॅनलवरती नवीन अपडेट्स घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.